वांगी न खाणारेही अगदी आवडीने खातील अशी आजची रेसिपी आहे वांग्याचं भरीत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तुम्हाला तर समजलीच असेल. चला, हे वांग्याचं भरीत मी न भाजता तयार केलेलं आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. अगदी छान होतं आणि मस्त होतं आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत, 4 ते 5 वांगी आहेत काटेरी, त्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्यांचे आता 2 मी काप करून घेणार आहे. काप झाल्याच्यानंतर मी वांगी काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये ठेवणार आहे. आता मी ही वांगी न भाजता भाजणार नाहीयेत, शक्यतो भरीत भाजूनच केलं जातं, पण मी ही न भाजता भरीत करणार आहे. तुम्ही पण करून पहा, खूप सुंदर होतं. जी मुलं वांगं खात नाहीत तीच मुलं नक्कीच हे वांगं आवडीने खातील अशी ही भाजी होते, तर नक्कीच ट्राय करा. इथे मी सर्व वांगी कापून घेतलेली आहेत, पाहू शकता. आता मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ही वांगी आता घालून घेणार आहोत. वांगी घालून घ्यायचे एक एक करून, थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हळद घालायचं आहे. अगोदर आपल्याला खालची साईड भाजायची आहे आणि नंतर वरची साईड भाजायची तेलामध्येच. आता ही व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि ह्याच्यावर आपण बारीक गॅसवर आपल्याला झाकण मारून ठेवायचे आहे. पाहू शकता तुम्ही, हे मी एकदम मिक्स केलेलं आहे. मीठ आणि हळद लावून तेलामध्ये शिजवून घेतलेले वांग्याचं भरीत खूपच छान होतं. झाकण ठेवून दिले. इकडे मी 2 टॅमॅटो घेतलेले आहेत आणि 3 कांदे घेतलेले आहेत. तर मी 2 टॅमॅटो स्वच्छ धुवून घेतले आणि त्यांना असे उभे उभे कापून घेणार आहे आणि कांदा पण आपल्याला तसाच कापायचा आहे. खूप सुंदर होतं हे भरीत, तर नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी आणि अगदी सोपी आहे. इथे माझं टॅमॅटो कापून झालेला आहे. त्याच्यानंतर मी कांदे घेतलेले आहेत 3, ते सुद्धा मी असेच उभे उभे कापणार आहे. तुमच्याकडे जर कोणी वांगी खातच नसेल, वांगं ज्याला आवडत नसेल, तर तो तुम्ही ही भाजी त्याला करून खायला घाला. नक्कीच तो पुन्हा पुन्हा मागेल आणि म्हणेल पुन्हाच ही भाजी बनवून खायला घाला आम्हाला. हे बघा, इथे माझा कांदा पण कापून झालेला आहे. कांदा कापून झाल्याच्या नंतर आपण इकडे बघायचे, पुन्हा एकदा ह्या वांग्यांना हलवून घ्यायचे. आता आपण एक पुन्हा दुसरी साईड भाजून घ्यायची झाकण ठेवून. इथे मी 5-6 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे, ते मी आता छोट्या किसणीने किसून घेते. हे आपल्याला फोडणीसाठी पाहिजे.
हे बघ, पाहू शकता तुम्ही आता इथे माझं आलं खिसून झाले. त्याच्यानंतर मी लसूण खिसून घेते. लसूण मी इथे 5 ते 6 पाकळ्या घेतलेल्या आहेत, जास्त घेतलेल्या नाहीत. त्याच्यानंतर मी इथे थोड्याशा 2-3 मिरच्या घेणार आहेत, त्या पण आपल्याला ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. 2 ते 3 मिरच्या घ्यायच्या, तुम्ही तुमच्या तिखटाच्या नुसार घ्या. त्याला फक्त मध्ये कट करायच्या आहेत, जास्त बारीक करायच्या नाहीत, अशा मोठ्या मोठ्याच कट करायच्या आहेत. आता इकडे आपण बघायचे आपली वांगी झालेत का नाहीत. पाहू शकता तुम्ही इथे झालेत आपली वांगी. हे बघा, तुम्हाला मी तोडून दाखवते. असं मध्ये उलटण गेलं किंवा सुरीने तुम्ही चेक करू शकता किंवा आपण आपल्याकडे जी हे असतं त्याने चेक केलं तरी चालेल. आता माझी वांगी इथे झालेली आहेत. पटकन चमचा गेला की वांगं छान असं शिजलेलं आहे. आता आपण हे सुरीने किंवा चमच्यानेच ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. असं पाहू शकता तुम्ही इथे मस्त शिजलेलं आहे वांगं. आता ह्याला मी बारीक बारीक क्रश करून घेणार आहे एकदम फोडणीसाठी. आता हे बघा, मी इथे सुरीने केले आणि नंतर चमच्याच्या साहाय्याने ह्याला मी असं बारीक क्रश करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्याला फोडणी घालणार आहे. आणि पटकन होती भाजी ही आणि लागते पण खूप सुंदर, तर नक्कीच ट्राय करा तुम्ही. आता त्याच कढईमध्ये मी तेल घालून घेतलं, त्याच्यानंतर आलं लसूण घालायचं आहे आणि कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो घालणार आहे. ह्याच्यामध्येच आपण मिरची पण ॲड केलेली आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि कांदा लालसर झाल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टॅमॅटो घालून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही आता इथे कांदा आपला लालसर झालेला आहे. आता याच्यामध्ये टॅमॅटो घालून घेऊयात. टॅमॅटो घालून छान असं ह्या मसाल्याला परतून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. छान मसाला परतला ना की भाजीसुद्धा खरंच खूप छान होते. आता ह्याच्यामध्ये मी काही मसाले ॲड करणार आहे. त्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा घरगुती मसाला आणि थोडासा मॅगी मसाला टाकलेला आहे आणि थोडासा सब्जी मसाला टाकलेला आहे. मॅगी मसाल्याने भरीतला खूप छान चव येते, खूप मस्त लागतं. फक्त मॅगी मसाला घालताना मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं, कारण की मॅगी मसाल्यामध्ये पण मीठ असतं. त्याच्यानंतर आपण हे क्रश केलेलं वांगं ह्याच्यात घालायचे आणि छान असं त्याला परतून घ्यायचे. बारीक गॅसवर तुम्ही छान जेवढं परतताल तेवढं तुमचा हा भरता खूपच सुंदर होतो. थोडा वेळ परतून झाल्याच्यानंतर ह्याच्यावर आपल्याला झाकण मारून ठेवायचे 5च मिनटं. 5 मिनटाच्या नंतर आपण पुन्हा ह्याला परतून घ्यायचे आणि कोथिंबीर घालायचे. 5 मिनटात आपलं हे भरीत खाण्यासाठी रेडी होतं. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आता भरीत म्हटलं तर आपण भाकरीबरोबरच खातो. रेडी झालेले हे माझे इथे भरीत, त्याच्यासाठी भाकरी पण मी केलेल्या होत्या. चला तर मग भरताबरोबर आपण भाकरीच खाणार आहोत. तर भाकरी, भरीत आणि त्याच्याबरोबर वरून कोथिंबीर आणि त्याच्याबरोबर खायला छान असा कांदा पण आहे. तर नक्की ही रेसिपी माझी ट्राय करा. तर या मग भरीत भाकरी आणि कांदा खायला. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत
धन्यवाद.